जाऊन दे. अंग दुखतंय तर दुखल की अंग आता. हां, कसं काय अंग दुखतंय? हां,
आणि माझे एवढे पाय वगैरे दुखते तर मी काय करू, मला रडायला कंट्रोल नाही होत. तसं डोक्यात एकच फिट आहे की नाही का बाबा सगळं नॉर्मल राहून दे, माझा बी पी पण नॉर्मल राहून दे. असं मी ना खूप जास्त हायपर होते किंवा आणि माझे अंग पण दुखतंय हे तर मी थोडंसं सहन करणार. आता काय करू, रडून बुडून थोडं सहन तर केलं पाहिजे. आता उभं तर राहत नाही मला, पण आता स्वयंपाक तर करावा लागणार आहे. तर आता आले किचनमध्ये आणि आता चहा पिते पहिला, चहा आणि खारे खाते. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? पायल प्रतीक व्लॉगमध्ये सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. आणि आज आज होती माझी सोनोग्राफी आठव्या महिन्यातली, म्हणजे सातव्या महिन्यात सोनोग्राफी नाही झाली. आता त्या हॉस्पिटलमधला वेगळा रूल आहे, सातव्या महिन्यात नव्हती झाली माझी सोनोग्राफी, म्हणून सातव्या महिन्यातली आठव्या महिन्यात झाली. तर गाईज, सोनोग्राफीचे रिपोर्ट मी तुम्हाला सगळ्यांनंतर सांगते, दाखवत नाही, सांगते मी तोंडाने. तर ना आता मी जस्ट हॉस्पिटलमधून आली आहे आणि आता मी दूध घेऊन आली आहे वरती, दूध पिते आता मी, कारण मी सकाळी नाश्ता केला होता मस्तपैकी इडली वडाचा. जाताना बाहेरच हॉस्पिटलच्या बाहेरच नाश्ता करून आतमध्ये गेलो होतो, कारण की मला स-, आजच्या सोनोग्राफीला खाऊन पिऊन बोलवलं होतं <laughs> म्हणून खाऊन गेलते. सोबत जाताना प्रतीकने मला कॅडबरी पण दिली होती, म्हणलं गोड खा काहीतरी, कारण की गोड खाल्लं की कसं बेबी मुवमेंट्स जरा जास्त असतात ना, त्याच्यामुळं. तर मग मस्त खाऊन वगैरे गेले होते आज आणि एवढी काही दगदग नाही वाटली. प्रतीकने मला जाताना सोडवलं, पण आज आमचं दूध पण येणार होतं, मग कशाला ना दोन दोन माणसं ताट ताट करण्यापेक्षा हॉस्पिटलमध्ये मी त्याला म्हटलं तू जा, तुझं काम पूर्ण कर, मला परत घ्यायला या, आणि नाही जमलं घ्यायला यायला तर मी ऑटोने येईल, काही प्रॉब्लेम नाही, कारण की हॉस्पिटल जवळच, एवढं पण काय लांब नाही आहे. तर मग मी येताना ऑटोने आले आणि आले जस्ट आता मस्तपैकी फ्रेश होते आणि मग तुमच्याशी गप्पा मारते आणि तुम्हाला रिपोर्ट सुद्धा सांगते. आणि दूध पिते पहिले तर जरा गरम गरम <laughs> छान वाटेल. पाय खूप जास्त दुखतात ते माझे, जास्त वेळ उभं पण राहता येत नाहीये. तर पटकन फ्रेश होते, कपडे चेंज करते आणि मग तुमच्याशी बोलते. आणि हो, आज तुम्हाला सांगायचं आहे मला एक गोष्ट, ती म्हणजे आज शिवजयंती आहे. सगळ्यांना माझ्याकडून, प्रतीककडून, आमच्या फॅमिलीकडून सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. चला भेटू थोड्या वेळात आणि व्लॉग एंडपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग व्लॉग असणार आहे आजचा सुद्धा.
मग रडायचं कशाला? रडू नको, जाऊन दे. अंग दुखतंय तर दुखल की अंग आता. हां, कसं काय अंग दुखतंय? हां, काय आलं? अय पायल, काय होतंय? कुठं दुखतंय अंग?
चांगलं नाही वाटत मला.
का काय आलं?
नको रडू. आईस्क्रीम खायची का मग?
सगळं दुखतंय, हात पाय
दाबू का मग? काय होते ते?
पाय
दाबू का? तुला म्हणलं दाबतो मग ह्याने पाय.
हे बोट पण दुखतात.
कुठले हे का? लावडे.
का दुखतंय पण?
हा डॉक्टरला विचारून आता काय होतं ते. कुठं दुखतं इथं
सगळं दुखतंय.
तळात? आता आता त्या मसाजर नाही करू का? मसाज मसाज
कशाने पण कर.
त्या मसाजर नाही करतो हाताची आणि पायाची.
हे बघ इथं कसं हलतंय बाळ.
कोण हालतंय? हलणारच की.
बोट पण दुखतंय ना त्याच्याने.
हात किती लाल झालाय बघतो.
दुखतोय तो, दुखतोय, नुसतं ठसठस करतोय.
हा
तरी मी गरम पाण्याने शेकलंय त्यांना, गरम पाण्याने शेकलंय.
हम्म मिठाच्या पाण्यात,
हा नाही, गरम पाणी
जर मिठाच्या पाण्यात शेक ना जरा.
शेकलं मी आंघोळ करताना गरम पाण्याने.
संध्याकाळी शेक जरा व्यवस्थित. संध्याकाळी मिठाच्या पाण्यात शेक व्यवस्थित. हा आणि तिकडे जात.
ती मशीन कामाला आली म्हणायचं, लय बरं वाटतंय.
हा मग म्हणून तर मी मग लगेच घेतलं ना काम.
हा त्या खड्ड्यातच लय दुखतं.
हात तर माणूस हात चोळून हात दुखतो, मशीनने काय वाटत नाही.
त्या खड्ड्यातच का दुखत असेल रे एवढं?
काय माहिती.
पायाची टाच टाच बस झालं.
हम्म
पोटाला पण लय हादरा बसतोय.
हा
पोटाला पण हलती ना सगळी बॉडी. व्हायब्रेटर आहे ना ते एक प्रकारचं
हम्म वाटतंय बरं.
वाटतंय.
तर झालं जरा आमचा आराम वगैरे करून पायाची थोडी पायाची वगैरे मसाज केली, मसाज मालिश केली. त्या मशीनमुळे आपल्याला जरा फायदा झाला आहे, पण त्या मशीनचं आपल्याला काम करणं अजून बाकी राहिलं आहे. त्यामुळे तर चला आता मला जायचं आहे पनीर कट करायला. आता वाजले संध्याकाळचे सहा आणि मी पनीर कट करायला चाललो आहे आज. पायल करते इथं पसारा घेऊन चालली खाली. चला आम्ही माट आणलेलं बघा, अजून त्यात पाणी ठेवलेलं होतं तसं
भरून ठेवले ते दोन दिवस पाणी भरून ठेवायला लागतं आणि हा त्याच्यानंतर मग तो वापरायचा उद्या धुवून मस्तपैकी तो वापरू वापरायला काढू आपण, है ना?
जरा मुरुला पाणी त्यात पाणी चांगलं. त्यात वरती पण पाणी असलं पाहिजे, इथं ह्यात पण पाणी असलं ना थंड पाणी होतं भरपूर.
का? हा का का
हम्म त्यात पाणी असल्यावर चांगलं फ्रीजसारखं पाणी होतं.
ठेव मग आपण वरती वरती पण ठेवू मग.
पाण्याचं टेन्शन आपलं संपलंय. नाही तर आम्हाला सारखं बाटली दोन दोन लिटरची बाटली पुरत नव्हती पुरत नव्हती बाटली आणि संपायची सारखी खालनं भरून आणायची. हम्म आता उन्हाळा उन्हाळा सुरू झाला ना स्पेशल त्यासाठी. गेल्यास काय आला, गेल्यास माठ माझ्याकडून असा भरताना असा उचलत होतो आणि तो तुटला, असा विषय झाला.
यावेळेस तू भरूच नको, मीच भरत जाईल.
नाही नाही तर चला आता आपण जाऊ खाली, चहावर पिऊ. मला जायचं पण कट करायला. चलो चलो.
मला तर अजिबात इच्छा नाही उठायची पण इच्छा नाही
आणि आज तुम्हाला आज पायल सांगाल सोनोग्राफीला काय झालं सांगितलंय? काय नाही सांगितलं ना? सांगाल तुम्हाला आज पायल सोना आज दवाखान्यात काय झालं काय झालं. आणि परत आम्हाला तेवीस तारखेला परत पुन्हा बोलवलेलं आहे डॉक्टरनी ते रिपोर्ट दाखवायला. तर बघूया आता आपण. चलो पायल सांगाल तुम्हाला. आता आपण खाली जाऊ पहिलं.
मला, तर इच्छा नाही खाली यायची पण.
नको येऊ मग, काय विषय नाही.
ते पाय बी दुखतात, ते थांबवत नाही लय वेळ, ठस ठस करतात ते.
हां बस मग वरती जा तुम्ही खाली. सांगतो मम्मीला,
पण चहा ठेवायला लागेल ना,
सांगतो ना मम्मीला ठेवायला. जाऊन दे बस, तो पण आराम कर थोडा वेळ. जाऊ का मम्मी?
पण जेवायला काय बनवू?
बघू तवाच तवा वेळ आहे अजून.
तर मंडळी आता <laughs> मला तर हसायला येते आणि रडायला पण येते. माझं रडून वगैरे झाले आणि रडायला मला अचानकच रडायला येते. काय करू, माझे हात पाय मला साथ देत नाही आहेत मला, आणि झोप पण होत नाही रात्रीची, इतकी चिडचिड होतीये रात्री. मी अशी जागी येड्यासारखी जागी बसते नाही का, असं झोप तर भरपूर आलेली असते पण झोप येत नाही, काय करू म्हणून रात्र अशी जाते माझी निघून. आणि मग पहाटे पहाटे झोप लागते, मग झोपलं की मग लगेच मग आठ वाजता उठते. पण आज हॉस्पिटलमध्ये जायचं होतं म्हणून लवकर उठले, झोप नाही होते. आणि आता एक एक तासभरच झोपले बरं का. आल्यापासून ना कामच करत होते मी, फरशी वगैरे पुसली, हे बेडवरती बेडशीट वगैरे टाकायचं होतं, काल सगळं बेडशीट वगैरे धुतलं होतं, पण आज सगळं मी ते बिछाना सगळं खाली घेऊन आले, असंच ठेवलंय, तो पण आवरायचं. काल तर एवढं सगळं आवरून बसले होते, पण आज कपडे वगैरे मशीनला लावून ती कपडे वाळत टाकून परत ती सुकली, परत ती घरात घेतली. आणि असंच कामात मला कधी तीन वाजले दुपारचे कळलं नाही हॉस्पिटलवरनं आल्यावरती. मग तीन चार वाजेपर्यंत झोपले मी, चारला पाचला उठले, साडेपाचपर्यंत एक दीड तास झोपले. <laughs> आणि माझे एवढे पाय वगैरे दुखते तर मी काय करू, मला रडायला कंट्रोल नाही होत माझं ते दुःख. मी रडतच बसले होते, उठल्या उठल्या झोपेतून उठले आणि उठल्या उठल्या रडतच बसले होते, असेच झोपले होते. केस पण ओलेच आहेत माझे, अजून ओले आहेत केस, असेच बांधले. आंघोळ केली की असे केस बांधले होते, झोपताना काढले, म्हटलं सुकतील तोपर्यंत नाही का. केस सुकवायचे पण मला हे जीवावर आले, पण आता मला काही करायचं नाही. आता डोकं पण दुखतंय कारण की रडले मग असे म्हणून डोकं जड झाले असं नाही का एकदम.
आता चहा पिते जरा बरं वाटेल. आणि तुम्हाला आता सगळ्यात महत्त्वाचं सांगते की हॉस्पिटलमध्ये आज सोनोग्राफी होती ना, तर सकाळी मला आज प्रतीकनं सोडवलं आणि त्याचं काही काम नसतं तिथं, कारण की तिथं ना एकच पेशंटला घेतात आतमध्ये, दुसऱ्याला बाहेरच थांबवतात किंवा त्याला गेट पाशी थांब म्हणजे पॅसेज आहे ना तो तिथं थांबावं लागतं, जवळ पण थांबून देत नाही. म्हणून मग मी प्रतीकला म्हणलं, आणि त्याला दूध पण आणायचं होतं, आज आमचं दूध होतं, पनीर बनवायचं होतं, म्हणून मग पर प्रतीक मला तिथं सोडून आला. मग मी येताना ऑटोने आले. तर आता ही म्हणजे सातव्या महिन्यात माझी सोनोग्राफी नाही झाली आहे, डायरेक्ट बत्तीसव्या आठवड्यात सोनोग्राफी झाली आहे, म्हणजे आज झाली आहे सोनोग्राफी. तर आता मला एप्रिलमध्येच डेट दिली आहे, तर तुम्हाला माहिती आहे डिलिव्हरीची डेट माझी एप्रिलमध्ये आहे. पण विषय असा आहे की आता सारखं सारखं हॉस्पिटलमध्ये जावं लागतंय, कारण की बघा ना आता आत्ताच एकोणीस तारखेला मी गेली आहे, परत आता मला तीन चार दिवसांनी परत जायचं हॉस्पिटलमध्ये. म्हणजे ना जसं सातव्या महिन्याच्या नंतर सारखं सारखं हॉस्पिटलमध्ये जायचं, त्याच्यामुळं पण मला असं नाही की एकदम असं हे होतं आहे की आज काय सांगणार आहे, उद्या काय सांगणार आहे, असं दिवस भरत भरत आलेत ना, तसं डोक्यात एकच फिट आहे की नाही का बाबा सगळं नॉर्मल राहून दे, माझा बी पी पण नॉर्मल राहून दे. असं मी ना खूप जास्त हायपर होते किंवा असं मला कोणी असं दुखवलं ना की माझं बी पी लो होतो विचार करून करून, एकतर हाय हाय तरी होतं बी पी, नाही तर मग लो तरी होतं, दोन्हीपैकी एक काहीतरी होतं. आणि मी देवाला हेच प्रार्थना करते की माझे जेवढे दिवस राहिले ते मी एकदम शांत राहावी, ना बी पी माझा हाय व्हावा ना बी पी माझा लो व्हावा, म्हणून सारखं सारखं हॉस्पिटलमध्ये पण नाही जा जावं लागणार आम्हाला. तर बघू आता रिपोर्ट जे आज मला रिप माझे रिपोर्ट आले ते ना, तर सोनोग्राफीच्या डॉक्टरांनी मला सांगितलं आहे की तुमचं रिपोर्ट एकदम नॉर्मल आहे, त्याच्यामध्ये काही भीतीचं काही कारण नाही आहे, बाळ एकदम व्यवस्थित आहे, बाळाचं आत्ता जेवढं वजन पाहिजे ते बाळाचं वजन पण एकदम एकदम बरोबर वजन आहे, चांगलं म्हणजे बाळाला सगळं पोषक तत्व सगळं चांगलं मिळतं आहे आणि आहार पण चांगला आहे तुमचा. लाईट गेल्यासारखं झाली का आता? तर म्हणजे सगळे अर्थातच की रिपोर्ट एकदम चांगला आहे आणि खरंच देवाच्या आशीर्वादाने आत्तापर्यंत आपल्याला म्हणजे मला काही प्रॉब्लेम नाही आले ते माझ्या प्रेग्नन्सीमध्ये. फक्त हे हातपाय दुखणं वगैरे आता ते तेवढं तरी येणारच बरोबर ना, आणि ते तर सहन सगळ्यांनाच करावं लागतं. असं नाही मी हे जगात एकटीच आहे, सगळे सगळेच लढत असतात प्रेग्नन्सीमध्ये, म्हणजे ही स्वतःसोबतच लढाई असते प्रेग्नन्सीमध्ये, मला तर माहिती आहे. कारण की आता बघा ना, प्रतीक माझं दुखतंय तर प्रतीक पण नाही का माझा हातपाय दाबतोय वगैरे. नवरा बायकोलाच माहिती असतं की आपल्याला काय होतंय आणि काय नाही, नवऱ्यालाच माहिती असतं आपल्या बायकोला नक्की काय होतंय प्रॉब्लेम. मी रडायला लागले त्याला पण चांगलं नाही वाटलं, तर म्हणते तू थोडासा आराम कर. <laughs> आणि मला पण असं आराम पण केला ना की असं वाटतं अरे यार काय मी पेशंट सारखी पडून राहिली आहे. पण आता काय करू, हे हात हात बघा माझे सूजच तेवढी आली माझ्या हातावरती आणि पायावरती, पायात तर अशी बोटं जायला लागली आणि ना पाय ना ठसठस करायला लागलेत, म्हणून मला एकदम असं रडूशी झालं. तर तुम्हाला तर सांगितले रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत आपले. तर असंच चांगलं आपले हे एक दीड महिना राहिला आता प्रेग्नन्सीचा, बरोबर ना? आता साडेआठ महिने झाले ते प्रेग्नन्सीला मला, दीड दोन महिने आहेत बरोबर आता प्रेग्नन्सी संपायला आपली, म्हणजे माझी डिलिव्हरीच्या डेटपर्यंत बरोबर दोन महिने आहेत. दोन महिने एकदम नीट छान शांततेत आणि काही प्रॉब्लेमॅटिक नको अशी एकदम छान प्रेग्नन्सी माझी जावी. तुम्ही पण प्रार्थना करा आणि मी पण प्रार्थना करते देवाकडे, रोज करते. आणि माझे अंग पण दुखतंय हे तर मी थोडंसं सहन करणार, आता काय करू, रडून बुडून थोडं सहन तर केलं पाहिजे. सो त्याच्यामुळं खाली जाऊ आता आपण चहा प्यायला, म्हणजे हे माझं डोकं दुखायचं राहील आता. चला आता उभं तर राहत नाही मला, पण आता स्वयंपाक तर करावा लागणार आहे. तर आता आले किचनमध्ये आणि आता चहा पिते पहिला, चहा आणि खारे खाते. त्याच्यानंतर आहे ना मी आल्याला पहिला कुकर लावले आणि कुकरला आज मी एक छान भाजी बनवते, शाकभाजी बनवते आज. मला आहे ना असं भाकर आणि भाजी असं नाही का थोडंसं चुरून खाऊशी वाटतंय, <laughs> पण दुसऱ्यांच्या हाताचं खाऊशी वाटतंय, पण आता मी बनवते आणि खाते. असं मस्त बाजरीची भाकर खाऊशी वाटते, पण बाजरीचं पीठ नाही आता, आणायला लागणार आहे दळून, आणायला आता उद्या परवा बघू आता. मस्त असं बाजरीची भाकर आणि त्यासोबत नाही का भाजी असं चुरून तसं खाऊशी वाटतंय, पण आता दुसऱ्यांच्या हाताचं खाऊशी वाटतंय असं नाही का साक्षीने वगैरे बनवून दिलं असतं तर मस्तपैकी. आता <laughs> खाऊशी वाटतं असं वेगवेगळं काहीतरी बनवून बनवून, पण पोट तर लई फुल आहे माझं आणि पायाने थांबत नाहीये. आपण बसूनच बोलूया चला आता. तोपर्यंत कुकर होईल माझा चहा पिऊन होसपर्यंत. आणि सगळे गेले डेअरीमध्ये, डेअरीमध्ये काम चालू आहे पनीरचं सगळे, म्हणजे मम्मी मिसरी लावत बसली आहे. अम्मा मम्मी बसली मिसरी लावत बाहेर, काकू तर काही कामाला आहेत आणि मी पण बसते आता चहा पीत. सगळ्यांचं पिऊन झालं चहा, मीच राहिले एकटी मागं. चला मी चहा पिते आता, मग बोलते तुमच्याशी. मंडळी आज मस्त अशी ना मी शाकभाजी बनवणार आहे. हे तर बघा मस्त माझे हरभरे पण मी सकाळीच भिजत ठेवले होते आणि नंतर दोन तीन शिट्ट्या घेतल्या, मस्त शिजले ते हे बटाटे वगैरे. इथं माझं वाटण पण रेडी आहे, फक्त फोडणी द्यायची आता. आणि ते भात पण रेडी. भात बघा कलर कसा चेंज झाला, कारण की हरभऱ्यासोबतच लावला होता ना, म्हणून हरभऱ्याचा कलर आलाय भाताला इथं. <laughs> आणि आता मी शाकभाजी करते ना, तर म्हणजे पाय पायाचं जे पण दुखणं होतं ते मी विसरून गेले थोड्या वेळासाठी, कारण की छान जेवण वगैरे असं बनवलं की मी स्वतःचं दुःख असं दुखणं असतं ना ते विसरून जाते. आणि मग मला छान वाटतं आता की छान भाजी बनवते म्हणून. भात पण झालाय, भाजीला फक्त फोडणी द्यायची आणि लगेच मी भाकऱ्या पण करायला घेते. म्हणजे माझा स्वयंपाक झाला की मी लगेच जाऊन पडणार आहे. म्हणजे तुम्हाला पाय बघा दाखवते आता, हे पायाला सूज बघा केवढी आली, सुजलेत फुल सुजलेत माझे पाय आणि त्याच्यामुळे दुखतात हे. मंडळी तुम्ही भाजी बघा पहिले, एवढी भारी दिसतीये ना आणि वास तर असला भारी सुटलाय ना, लय मस्त वास येतोय हे बघा. आणि काय भारी दिसतीये. आता थोडंसं पाणी टाकणार आहे मी. असली भारी दिसतीये ना आजची भाजी आणि एवढा भारी वास सुटलाय, जसं काय मी काहीतरी नॉनव्हेजची भाजी बनवली, एवढं भारी वाटतंय वास. आणि दिसायला पण लय छान झाली आहे मस्त. आणि भाकरीसोबत तर एकच नंबर लागल आता. भाकरी भात कशासोबत पण लय भारी लागणार आहे हे. हे कालवण आजचं मस्त वाटतंय मला आता. <laughs> कालवण छान झालंय तर भारी वाटतंय. आणि मम्मी आणि प्रतीक गेले ते भाजी आणायला गेलेत. आता माझा स्वयंपाक पण झालाय, भाकरी राहिल्यात फक्त. लगेच आता पाच मिनिटात भाकरी करून घेते. पाच मिनिटं नाही, लय वेळ थांबायला लागतं, तर मी बसून बसून खुर्चीवर आरामात करणार आहे. आता खुर्ची आणते इथं किचनमध्ये आणि भाकरी करते. भाजी परत एकदा बघा तुम्ही. <laughs> आणि ह्याची रेसिपी मी तुम्हाला देईल. लय मस्त झाली भाजी. स्वतःच्या भाजीची तारीफ स्वतःच करते. स्वयंपाक डन झालाय आणि किचन पण माझा आवरून झालाय. हे बघा आता मम्मी पण आली भाजी घेऊन. मम्मी आणि काकू इथं बघा, जावा जावा भाजी निवडत बसल्या ते. ओ जावा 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 आता फिर फिरायला जावा. काकूला आमच्या रोज बसमध्ये एक सबस्क्रायबर भेटतात. हा काकू काय बोलतात
ब्लॉग बघते, आवडतात मला.
तुम्हाला? चांगलं वाटतं ना मग असं विचारल्यावरती? बघा बघा तुमची सून बघा कांबळे घरात नाव तरी आहे की नाही आपलं? हा विचारतं की नाही आपल्याला बाहेर गेल्यावर सगळे लोक? चांगलं वाटतं ना तुम्हाला? आमच्या मम्मीला पण जिथं जाईल तिथं विचारतात सगळेजण, काकू तुमचे ब्लॉग छान असतात. हा काय तारीख मारून ठेवतोय का तरी खून मारतोय का?
हम्म.
बापरे लय मनावर घेतलेलं दिसतंय. कॅलेंडरवर लिहून ठेवतोय कोणत्या दिवशी काय आहे. स्टार केले तेव्हा पेपर आहेत का?
हम्म.
ओ my God, आता लय खतरनाक अभ्यास करणार आहे आमचा दादू. हॉल तिकीट आहे, लॅमिनेशन करून आणले त्याला.
हे नाही दुसरं आहे.
ए लॅमिनेशन नाही केलं ह्याला, हे झेरॉक्स आहे का?
ते तिथं पडलंय. हम्म.
आणि प्रतीक आणि पप्पा पनीर बनवून आले. दादू पण गेलता त्यांच्यासोबत पनीर बनवायला. तर पनीर पनीर बनवायला दादू पण गेला होता. पप्पा प्रतीक आणि पप दादू होता. आता ताक बनवायला गेले ते डेअरीमध्ये. चला आपण जाऊ आता, प्रतीकला वैताग देऊ आपण, डेअरीमध्ये जाऊ. माझं तेवढं चालणं पण होईल. मी जरा वेळ चालते पण, म्हणजे पायाला थोडी सूज कमी होईल चालल्यावरती. लय बसून पण राहिलं तर मग जास्तच सुचतील, म्हणून जरा चालू आता. पाणी पिते आणि चालू, गरम पण लय होते. किचनमधून पहिलं बाहेर जाऊ. मंडळी तुम्ही माझा दिवस आजचा बघितलाय कसा गेलाय, हसत खेळत रडत पडत. <laughs> तर व्लॉग बघितल्याबद्दल सगळ्यांचं thank you आणि भेटूया उद्या नवीन व्लॉगमध्ये. हा व्लॉग मी आज एंड करते इथंच. हे सगळं दिसतंय तुम्हाला, हे सगळं बाकीचं बाहेर जे ठेवलंय सगळं सामान ते मला प्रमोशन करायचे उद्या. काहीही कसल्याही परिस्थितीत आजच करायचं होतं पण आज नो कॅपॅसिटी माझ्या पायामध्ये. चला आता ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.